आजचं एक्सप्लेनर तुम्हा आम्हाला आलेल्या सोशल मीडियावरच्या एका मेसेजबद्दल आहे, ज्या मेसेजची सध्या चर्चा आहे आणि थोडी भीती आहे. त्या मेसेजबद्दलचं सत्य नेमकं काय आहे त्याबद्दलचं आजचं एक्सप्लेनर. एक गोष्ट होती, लहानपणी प्रत्येकानं ऐकली असेल. एका राजाचा जीव पोपटात अडकलेला होता. त्या राजाचा जीव जसा पोपटात अडकलेला होता तसा पाकिस्तानचा जीव किराणा हिल्समध्ये अडकलाय. सध्या पाकिस्तानातल्या किराणा हिल्सच्या भोवती बरंच गूढ वाढलंय. या किराणा हिल्स बद्दल एक गौड बंगाल आहे. या हिल्सच्या जवळ काहीतरी भयानक घडतंय अशी चर्चा आहे आणि हे सगळं फक्त चर्चेपुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर तुमच्या आमच्या फोनमध्ये सोशल मीडियावरून या किराणा हिल्स बद्दलच्या पोस्ट फिरतायत. सोशल मीडियावरच्या या पोस्ट घाबरवण्याचं काम करतायत. एका ओळीत सांगायचं झालं तर किराणा हिल्समधून रेडिएशन्स लीक होत आहेत का, म्हणजेच किराणा हिल्समधून अणु उत्सर्जन सुरू झालंय का, अशा अर्थाच्या या पोस्ट आहेत. आणि त्यामुळे खरंच असं घडलंय का याचा शोध अनेक जण घेत आहेत. आजच्या एक्सप्लेनरमधून आम्ही याबद्दलचाच फॅक्ट चेक करून तुम्हाला सांगणार आहोत. त्याचबरोबर पाकिस्तानसाठी किराणा हिल्स एवढं महत्त्वाचं काय आहे तेही जाणून घेणार आहोत. एक्सप्लेनरला सुरुवात करूया साध्या लोक किराणा हिल्स बद्दल गुगलवर सध्या काय सर्च करतायत इथपासून. किराणा हिल्स बद्दल काय सर्च केलं जात आहे पहा. गुगलवर हे सर्च होत आहे, what is Kirana Hills, who is most affected by radiation, where are Kirana Hills, nuclear leak, Kirana Hills nuclear radiation, Kirana Hills strike, Kirana Hills radiation news अशा प्रकारे गुगलवर सर्च केलं जात आहे. थोडक्यात काय तर किराणा हिल्समधून रेडिएशन सुरू झालंय का असे प्रश्न विचारून जगभरातल्या लोकांनी गुगलला पार भंडावून सोडलंय. किराणा हिल्समधून रेडिएशन लीकची चर्चा का सुरू झाली आणि त्यात कितपत तथ्य आहे याबद्दल आपण एक एक मुद्दा समजावून घेऊया. पहिला मुद्दा आहे भारतानं उद्ध्वस्त केलेले पाकिस्तानमधले एअरबेस. भारतानं ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानमधले कुठले कुठले एअरबेस उद्ध्वस्त केले आणि त्यांचा किराणा हिल्सशी संबंध काय पाहूया. भारताकडून पाकिस्तानचे जे एअरबेस उद्ध्वस्त झाले ते आहेत नूर खान, भोलारी, यानंतर जॅकोबाबाद, सुक्कूर, रहीम यार खान आणि सरगोधा. भारतानं उद्ध्वस्त केलेला सरगोधा एअरबेस हा पाकिस्तानातल्या पंजाब प्रांतात आहे.
दहा मेला भारतानं सरगोधावर हल्ला केला, पाकिस्तानचा हा एअरबेस नेस्तनाबूत केला. सरगोधा एअरबेस हा पाकिस्तानच्या किराणा हिल्स पासून फक्त वीस किलोमीटरवर आहे आणि याच किराणा हिल्समध्ये पाकिस्ताननं अण्वस्त्र साठा ठेवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच भारतानं किराणा हिल्सवर हल्ला केला का असा प्रश्न एका पत्रकारानं संरक्षण मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेतच विचारला होता. त्यावेळी air marshal A K Bharti यांनी स्पष्ट शब्दांत उत्तर दिलं की भारतानं किराणा हिल्सवर हल्ला केला नाही.
So the uh, social media, the Twitter is abuzz with the fact that uh, we hit a site called Kirana Hills, which is supposed to be the nuclear storage facility. And there is all a lot of rumors about Sargodha. There are foreign analysts who've, who've, uh, who've mentioned that uh, the Sargodha attack uh, uh, led to certain, certain leaks. Is, uh, is there a confirmation that we actually hit Kirana Hills, or we were careful of not to do any such thing? Thank you.
Thank you for telling us uh, that Kirana Hill houses uh, some nuclear installation. We did not know about it. Okay. And uh, uh, we've not hit Kirana Hills, whatever is there. Okay. I did not brief uh, in my uh, briefing yesterday. Thank
Air marshal A K Bharti यांनी प्रश्नाला उत्तर देताना thank you for telling us that Kirana Hills have houses nuclear plantation असं म्हणत टोलाही लगावला आणि हा टोला लगावतानाच ए के भारती हसले सुद्धा. ए के भारतींच्या या हसण्यामध्येच पाकिस्तानच्या किराणा हिल्सचं गूढ दडलेलं आहे, कारण पाकिस्तान किराणा हिल्सला अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो. आता आपण एक्सप्लेनरच्या सुरुवातीला एक विधान केलं होतं, ते म्हणजे पाकिस्तानचा जीव या किराणा हिल्समध्ये आहे. किराणा हिल्स नेमकं काय आणि पाकिस्तानसाठी ते एवढं महत्वाचं का, जाणून घेऊया. लाहोरच्या पश्चिमेला पंजाब प्रांतात सरगोधा हा एक जिल्हा आहे. या सरगोधा जिल्ह्यामध्येच किराणा हिल्स आहे. भारतीय सीमेपासून हा भाग साधारणपणे एकशे सत्तर किलोमीटर पर्यंत दूर आहे. ऐंशी किलोमीटरमध्ये किराणा हिल्सच्या पर्वतरांगा पसरलेल्या आहेत. या पर्वतरांगा घनदाट जंगलानं वेढलेल्या आहेत. या पर्वतांचा रंग काळा असल्यामुळे किराणा हिल्स काली पहाडी या नावानंही ओळखलं जातं. या पर्वताची उंची फार नाही, सर्वात उंच शिखर इथलं तीनशे वीस मीटर पर्यंतचं आहे. तर ही सगळी होती किराणा हिल्सची भौगोलिक रचना. आता पाकिस्तानसाठी किराणा हिल्स एवढं महत्वाचं का? तर पाकिस्ताननं किराणा हिल्सला डिफेन्स बेस म्हणजे संरक्षण क्षेत्र बनवलंय. आता किराणा हिल्सच्या सत्तर चौरस किलोमीटर भागावर थेट पाकिस्तान सरकारचं नियंत्रण आहे.
किराणा हिल्सचा हा भाग पाकिस्तानच्या संरक्षण मंत्रालयाच्या ताब्यात आहे. या पर्वतरांगांच्या खाली पाकिस्ताननं जवळपास दहा बोगदे बांधलेत आणि याच बोगद्यांमध्ये पाकिस्ताननं अण्वस्त्र ठेवल्याची चर्चा आहे. याच ठिकाणी पाकिस्तान एअरफोर्सच्या एफ सिक्स्टीन आणि जे एफ सेव्हन्टीन विमानांचा एअरबेसही आहे. पाकिस्तानने या पर्वतरांगांमध्ये दोन हजार चार ते दोन हजार सोळा या काळात दहा बोगदे बांधले. विशेष म्हणजे कॉन्क्रीट, मातीचे ढिगारे आणि स्फोट सहन करणारे हे बोगदे आहेत. बॉम्ब प्रूफ असे हे बोगदे तयार करण्यात आले. पर्वतांच्या वेगवेगळ्या शिखरांमध्ये खाली हे बोगदे आहेत आणि आतमधून ते एकमेकांना जोडलेले आहेत. मोठमोठ्या इमारतींच्या उंची एवढे हे बोगदे असल्याचंही सांगितलं जातं. एवढी सगळी सुरक्षा असल्यानंच पाकिस्ताननं किराणा हिल्समध्ये अण्वस्त्र ठेवल्याची शंका आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद या काळात पाकिस्ताननं किराणा हिल्समध्ये अणुचाचण्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र अमेरिकेच्या सॅटेलाइट्सनं ही हालचाल टिपल्यानं पाकिस्ताननं अणुचाचण्यांची जागा बदलली. या किराणा हिल्स पासून पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावर पाकिस्तानचा खुशाब हा अणुप्रकल्प आहे. आता ही सगळी माहिती पाहिल्यावर तुमच्या लक्षात आलंच असेल पाकिस्तानसाठी किराणा हिल्स का महत्वाचा आहे ते. भारताची मिसाईल्स याच किराणा हिल्सच्या जवळ जाऊन पोहोचली. भारतानं पाकिस्तानात दाखवलेलं हे एक ट्रेलर होतं. अण्वस्त्रांना धक्का लागेल या भीतीनं पाकिस्तानची झोप उडाली. पाकिस्ताननं भारताकडे शस्त्रसंधीची विनंती केली आणि पुढे दोन्ही देशांदरम्यान शस्त्रसंधी झाली. या किराणा हिल्सवर भारतानं हल्ला केला नसला तरीही या किराणा हिल्समधून अणु उत्सर्जन झाल्याची, रेडिएशन लिकेजची चर्चा जोरात सुरू झाली. ही चर्चा सुरू होण्यामागे नेमकी काय कारण होती? आपण एक एक कारण जाणून घेऊया आणि मग खरंच रेडिएशन होत आहे का याची उत्तरही तपासूया. पहिलं कारण म्हणजे अमेरिकेचं एक विमान. रडारबद्दल ज्यांना कळतं अशा काही जणांना अमेरिकेचं B three five zero aerial measuring system विमान पाकिस्तानच्या आकाशात उडताना दिसलं. या विमानाचा टेल नंबर आहे एन इलेव्हन एस झेड. या विमानाचं महत्व काय, तर हे विमान आहे अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ एनर्जीचं. या विमानामध्ये एअर मेजरिंग सिस्टीम आहे. कुठे न्यूक्लिअर रेडिएशन होत असेल तर त्याच्या तपासासाठी आणि ते रेडिएशन मोजण्यासाठी हे विमान पाठवलं जातं. या विमानात gamma range sensor, real time data transmission system, आधुनिक जिओ मॅपिंग टूल्स आहे. या सगळ्यांच्या मदतीनं न्यूक्लिअर रेडिएशन झालं असेल तर ते किती स्तरावर पोहोचलंय, त्याचा परिणाम काय होईल, या सगळ्याचा अभ्यास हे विमान करतं. दोन हजार दहा मध्ये अमेरिकेनं पाकिस्तानच्या एअरफोर्सला हे विमान दिलंय अशी ही चर्चा सुरू झाली. दोन हजार अकरा मध्ये सुनामीमुळे जपानमधल्या फुकुशिमा अणुप्रकल्पामध्ये रेडिएशनला सुरुवात झाली. त्यावेळी हेच विमान रेडिएशन मोजायला गेलं होतं. या सगळ्यामुळेच हे विमान पाकिस्तानच्या आकाशात दिसताच किराणा हिल्समधून रेडिएशन सुरू झाल्याची चर्चा झाली.
किराणा हिल्समधून रेडिएशन होत आहेत याची एका विमानामुळे सुरू झालेली चर्चा जोरात असतानाच या चर्चेला आणखी हवा दिली ती आणखी एका विमानानं. रडार तज्ज्ञांना पाकिस्तानच्या आकाशात आणखी एक विमान दिसल्याची चर्चा सुरू झाली. हे विमान होतं इजिप्त एअरफोर्सचं E G Y one six one nine क्रमांकाचं. पाकिस्तान आणि अमेरिकेनं ताबडतोब हे विमान मागवलंय आणि या विमानातून बोरोन कंपाऊंड मागवण्यात आल्याचीही चर्चा सुरू झाली. इजिप्तमधल्या नाईल नदीमध्ये बोरोन मोठ्या प्रमाणात आढळतं. बोरोन हे एक प्रकारचं संयुग आहे आणि या बोरोन्सचा वापर रेडिएशन्स नियंत्रणात आणण्यासाठी केला जातो. बोरोन हे न्यूट्रॉन्सना शोषून घेऊ शकतात. न्यूक्लिअर स्फोटानंतर बोरिक ऍसिड किंवा बोरोनचा उपयोग रेडिएशन नियंत्रणासाठी केला जातो. एप्रिल एकोणीसशे शहाऐंशी मध्ये चेर्नोबिल जेव्हा सोव्हिएत रशियात होतं त्यावेळी तिथं मोठा अणुस्फोट झाला होता. तर मार्च दोन हजार अकरा मध्ये जपानच्या फुकुशिमा अणुप्रकल्पात सुनामीमुळे मोठा स्फोट झाला होता. या दोन्ही दुर्घटनानंतर बोरोन कार्बाइडचा मोठ्या प्रमाणात वापर झाला होता. रेडिएशनच्या एवढ्या चर्चा कमी की काय, तर त्यामध्ये भर पडली व्हायरल झालेल्या पाकिस्तान सरकारच्या एका पत्रामुळे. व्हायरल झालेल्या पत्रात वरती Government of Pakistan Ministry of Climate Change and Environmental Coordination असं लिहिलेलं दिसतंय. तर या पत्रकामध्ये सब्जेक्ट अर्थात विषय लिहिलाय confirmation of radiation leak at facility located in northern region. हे पत्र नुसतं व्हायरल झालेलं आहे, पाकिस्तान सरकारचं हे अधिकृत पत्रक नाही. तसंच या पत्रकामध्ये स्पेलिंगच्या तर अगदी डझनभर चुका आहेत. पाकिस्तान हे आपलं शत्रू राष्ट्र असलं तरी त्याला बेसिक इंग्रजी येतं, त्यामुळे हे पाकिस्तानचं पत्रक फेक आहे. आता किराणा हिल्समधून रेडिएशन सुरू झाल्याच्या एवढ्या अफवा सोशल मीडियावर पसरल्यावर आणखी एक घटना घडली. त्यामुळे रेडिएशनची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. ती म्हणजे पाकिस्तानात तीन दिवसात तीन भूकंप झाले. चार पूर्णांक सात रिश्टर स्केल, चार रिश्टर स्केल आणि चार पूर्णांक सहा रिश्टर स्केलचे हे भूकंप होते. सोशल मीडिया आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या तज्ज्ञांनी भूकंपाचा संबंध किराणा हिल्स आणि हल्ल्याशी जोडला. किराणा हिल्स जवळ हल्ला झाल्यानं भूकंप झाल्याचा शोध लावण्यात आला. मात्र या संदर्भात आम्ही तज्ज्ञांशी बोललो. ज्या दोन टेक्टॉनिक प्लेट्स भारतात जमिनी खालून जातात त्याच दोन टेक्टॉनिक प्लेट्स पाकिस्तानच्या जमिनी खालून जातात आणि या प्लेट्स एकमेकांना मध्ये मध्ये धक्के देत असतात आणि त्यामधूनच पाकिस्तानात झालेले हे तीन भूकंप आहेत. या भूकंपांचा आणि अण्वस्त्र प्रकल्पांचा काहीही संबंध नाही. किराणा हिल्समधून रेडिएशन झाल्याच्या ज्या चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत त्याबद्दल पाकिस्तान सरकारनं कुठलीही अधिकृत माहिती जगाला किंवा पाकिस्तानी नागरिकांनाही दिलेली नाही.
पाकिस्ताननं स्थानिक नागरिकांना सावधगिरीच्या कुठल्याही सूचना दिलेल्या नाहीत. इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सीनंही याबाबत कुठलीही माहिती किंवा प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यामुळे रेडिएशन बद्दलच्या या सगळ्या चर्चा खोट्या आहेत, या सगळ्या अफवा आहेत. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, अफवा पसरवू नका आणि फॅक्ट चेक केल्याशिवाय उगाचच कुठलीही पोस्ट पुढे फॉरवर्ड करू नका.